नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत आज शिवसेना उद्धवजींच्या शिवसेनेनी यादी जाहीर केलेली आहे खरं म्हणजे त्यामध्ये सांगली त्यांनी जाहीर करणं किंवा मुंबईमधलं सुद्धा धारावी जिथे तो मतदारसंघ जाहीर करणं हे योग्य झालं नाही असं माझं आहे त्यांनी असं जाहीर करायला नको होतं ज्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये आहोत यामध्ये शेवटी एकत्र ज्यावेळेस आम्ही आघाडी आहे तो आघाडी धर्म असतो आणि तो, तो सर्वांनीच पाळला पाहिजे त्यामुळं त्यांनी हे जागा जाहीर करणं योग्य नाही आमचा आजही आग्रह या जागेसाठी आहे एवढंच नाही तर भिवंडीच्या जागेसाठी सुद्धा आमचा आग्रह आहे आणि बाबतीत जे जाहीर केलं आहे त्याबाबतीत शिवसेनेने फेरविचार करावा असे मी